नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचे सेवेकरी असू द्या किंवा आता झालेले जे नवीन सेवेकरी आहेत ते असू द्या, त्यांना नेहमी एक प्रश्न मनात येतो की आमच्या घरात स्वामींचा फोटो आहे तर आम्ही तो कोणत्या दिशेला लावावा, कोणत्या रूममध्ये लावावा. आणि नवीन सेवेकऱ्यांनाही प्रश्न पडतो की आम्ही फोटो आणला आहे पण तो कुठे लावू, आम्हाला फोटो घ्यायचा आहे पण तो आम्ही कोणत्या दिशेला लावू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामींचा फोटो कोणत्या दिशेला लावावा आणि फोटो लावण्याचे काही छोटे छोटे नियम, सोपे नियम सांगणार आहे. तर मित्रांनो, स्वामींचा फोटो हा नेहमी आपण आपल्या हॉलमध्ये किंवा देवघरात लावावा. काही लोक हॉलमध्ये सुद्धा फोटो लावतात, जेणेकरून आपण आपला संपूर्ण दिवस आपल्या हॉलमध्ये घालवत असतो, म्हणून फोटो आपण हॉलमध्ये सुद्धा लावू शकतो किंवा देवघरात सुद्धा लावू शकतो. आता फोटो लावण्याची दिशा ही फक्त पूर्व दिशा किंवा पश्चिम दिशा असायला हवी. मित्रांनो, एक महत्त्वाचा नियम तो म्हणजे स्वामींचा फोटो असू द्या किंवा अन्य कोणत्या गुरूंचा किंवा देवांचा फोटो असू द्या, तो फोटो कधीही भिंतीवर टांगू नये. आपली सवय असते, आपण एखादी खिळा भिंतीवर ठोकतो आणि त्याला फोटो टांगून ठेवतो, पण भिंतीवर फोटो कधीच टांगून ठेवू नये. जर तुम्हाला भिंतीवर फोटो लावायचाच असेल तर एखादी पाटी किंवा काचेची किंवा लाकडाची एखादी फळी काहीतरी असे ठोकावे, ठेवावे भिंतीवर आणि त्यावर स्वामींचा फोटो उभा करावा. म्हणजे फोटो भिंतीवरच राहील पण तो टांगलेला राहणार नाही. मित्रांनो, रोज स्वामींच्या फोटोला धूप किंवा अगरबत्ती ओवाळावी आणि शक्य असेल तर अगरबत्ती लावावी. दर गुरुवारी तुम्हाला जमल्यास तुम्ही स्वामींना फुलांचा हार लावावा. मित्रांनो, घरात हॉलमध्ये किंवा देवघरात स्वामींचा फोटो तुम्ही लावला असेल तरीही तुमच्या देवघरामध्ये स्वामींची एक छोटीशी मूर्ती असायला हवी, जेणेकरून आपल्याला विधिवत रोज स्वामींची पूजा करता येईल. तर मित्रांनो, तुम्हीही फोटो या नियमांनुसार आपल्या घरात लावून घ्यावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.